तुम्हाला एक उदाहरण देते. गेल्या काही महिन्यांपूर्वी मला एका मॅडमचा फोन आला होता. साधारण चाळीस पंचेचाळीस वयोगट असेल. त्या मला म्हणत होत्या की माझ्या आयुष्यामध्ये आरोग्य आणि आर्थिक हे दोन खूप मोठे प्रॉब्लेम आहेत आणि खरं तर मला ना आरोग्यापेक्षा आधी आर्थिक प्रॉब्लेम सोडवायचा आहे, कारण माझ्या डोक्यावर खूप मोठं कर्ज आहे. आम्ही घरावर कर्ज घेतलंय आणि ते खरं तर मला लवकर फेडायचं आहे. त्या कर्जाचे हप्ते दर महिना जमा करणं मला आत्ता शक्य होत नाहीये. मी खूप मेहनत घेतेय पण माझ्या मेहनतीला यशच मिळत नाहीये. जेवढा पैसा माझ्या मला गरजेचा आहे तेवढा पैसा मला मिळतच नाहीये. तुमच्या तुमचे खूप व्हिडिओज मी बघितले, तुमच्या वर्कशॉपबद्दल मी खूप ऐकलंय, तर तुम्ही मला यावरती काही सोल्युशन देऊ शकाल का? त्या मला पुढे असंही म्हणाल्या की खरं तर मॅडम, रामरक्षेसारखं हे पवित्र स्तोत्र आणि आपण आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी त्याची मदत घ्यायची हे मला जरा थोडंसं अपराधी वाटतंय, तर हे असं चालतं का हो? बघा, आपण इथेच किती मोठी चूक करतो. हे बघा, एक लक्षात घ्या, पैसा समृद्धी मिळवू नका असं कुठल्याच देवाने कुठल्याच ग्रंथामध्ये सांगितलं नाहीये. आपल्याला फक्त इतकंच सांगितलंय की या पैशाच्या मागे लागू नका, पैशाची हाव धरू नका, पैशामुळे अहंकार निर्माण होऊ देऊ नका, पैशामुळे कोणाला दुखवू नका. अहो, आपल्याकडे तर दान करणं हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं. <clears throat> मग विचार करा, तुमच्या स्वतःकडे जर का पैसा आलाच नाही, जर का तुमच्याकडे तुमच्या सगळ्या गरजा भागून जास्तीचा पैसा उरलाच नाही, तर तुम्ही दान कसं करणार? त्यामुळे मी त्या मॅडमना सांगितलं, तुम्ही निसंकोचपणे माझा ramrakshti वर्कशॉप करा. त्यांनी ramrakshti वर्कशॉप आणि त्या वर्कशॉपच्या अंडर मी जे काही ट्रेनिंग देते ते सगळे ट्रेनिंग प्रोग्राम्स त्यांनी अटेंड केले. मी जे जे काही सांगितलं, जे जे काही सुचवलं ते सगळं त्या करत गेल्या आणि खरं सांगते, काही महिन्यातच त्यांचा कर्जाचा प्रॉब्लेम सुटून गेला. दर महिन्याला हप्ता जमा करण्यासाठी त्यांची जी गडबड होत होती, धावपळ होत होती, जो ताण त्यांच्यावर येत होता तो सगळा ताण नाहीसा झाला. हप्त्याची रक्कम जमा होऊन त्यांच्या आयुष्यातल्या इतरही गरजा भागून त्यांची हौसमौज होऊ शकेल एवढा पैसा काही महिन्यातच त्यांना मिळायला लागला. आणि शिवाय आध्यात्मिक प्रगतीही त्यांची होऊ लागली. त्यांना मनासारखं दान करता येऊ लागलं, त्यांना समाधान मिळायला लागलं. हे समाधानच जास्त गरजेचं आहे.
पैशाबरोबर आपल्या आयुष्यामध्ये समाधान यायला पाहिजे, शांतता यायला पाहिजे आणि यासाठीच आपल्याला रामरक्षतीचा वर्कशॉप करायचा आहे. हा वर्कशॉप तुम्हाला डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळणार आहे आणि या वर्कशॉपचे सगळे डिटेल्स, त्याची सगळी माहिती कळण्यासाठी एक वेबिनार, फ्री वेबिनार मी अरेंज केला आहे. त्या वेबिनारबद्दलही तुम्हाला माहिती लवकरच कळेल. इथे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक लिंक दिली आहे, त्या लिंकवरनं व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला हे सगळे डिटेल्स मिळतील. तर तयार राहा समृद्धी मिळवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये समाधान मिळवण्यासाठी.